नमस्कार, मी गौरी किरण, मम मराठीमध्ये तुमचं स्वागत. माझ्यासोबत काही मंडळी आहेत, त्यांना आपण एक साधा प्रश्न विचारूया. तुम्हाला व्ही शांताराम माहिती आहेत?
हो.
त्यांनी प्रभात ही त्यांची कंपनी तुम्हाला माहिती असेल, कोणताही सिनेमा बघताना प्रभात चित्र म्हणून सुरुवातीला यायचं. प्रभात कंपनी सोडल्यानंतर त्यांनी कोणतीही दुसरी एक चित्रपट कंपनी सुरू केली होती, काही माहिती आहे का अंदाज? खूप प्रसिद्ध होती ती, त्याचे सिनेमे सुद्धा आपण पाहायचो त्या चित्रपट कंपनीचे. तुम्हाला काही अंदाज? व्ही शांताराम माहिती आहेत? कोण होते?
ही शांताराम माहिती आहे.
हा, <laughs> कोण होते?
पिक्चर.
काय
चित्रपटसृष्टीचे निर्माता निर्माते मतलब
नाही, चित्रपट सृष्टीचे निर्माते होते.
चित चित्रपटसृष्टी ज्यांनी आणली.
नाही, ते कोण होते बरं ज्यांनी सुरू केली?
सॉरी, ते दादासाहेब फाळके.
कोण होते? दादासाहेब फाळके हे चित्रपट सृष्टीचे जनक आणि चित्रपती व्ही शांताराम हे कोण होते? तुम्हाला माहिती आहे?
दिग्दर्शक.
दिग्दर्शक. अजून माहिती आहे का आता शांतारामांचा सिनेमा?
ते चित्रपटात काम करायचे.
काम करायचे, अभिनेते होते, निर्माते होते, दिग्दर्शक होते. आणि जेव्हा त्यांनी प्रभात ही कंपनी सोडली त्यानंतर त्यांनी राजकमल स्टुडिओ, राजकमल कला मंदिर नावाने, राजकमल माहिती आहे ना, त्याचे खूप सिनेमे आपण पाहिलेले आहेत राजकमलचे.
ते बघतोय राजकमल.
हा, तर हे आहे या प्रश्नाचं उत्तर. राजकमल कला मंदिर नावाने त्यांनी एक नवीन कंपनी स्थापन केली आणि त्यानंतर त्या कंपनीने सुद्धा कधी मागे वळून पाहिलं नाही. खूप चांगले चांगले सिनेमे या निर्माती कंपनीने दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद.